मर्दा पाऊस केवढा आहे बघ, हे तर हेल्मेट. आणि कसं पळून कशाला आला शाळेत ना रोज उठून?
पळून आलोय, माझं व्हिडिओ करायची सवय लागल्या, सवय लागल्या व्हिडिओ करायची.
व्हिडिओ करायचा संध्याकाळी करायचं रे व्हिडिओ. आता दुपारी कशाला आलास तू शेताकडे?
संध्याकाळी काय होते, एक बिंडा टाकते मस्त कुणाच्या वरडाले मगाच्या.
मस्त ओरडाले वे. टाक त्यातलं एक पेंडी टाक, नाही तर धरे मी तर टाकतो.
ए मला मारेल ते.
मारल म्हणतोस टाक की एक असं पेंडी घ्यायचं. ओरडाले रे पाप होते, ओरडाले मर्दा.
होय.
टाक. तू शाळा बिळा चुकून मर्दा यायलास तर माझ्यावर नाव घालतात सगळेजण. काय
शाळा काय चुकून काय 4 वेळा दिलायस विषय के सहा इथं विषय सहा 4 वेळा दिलायस.
काय ते चारच वाय दिलोय तुला मी.
मग गणित, मराठी, इंग्लिश, कन्नड.
विषय किती तुला? गणित, मराठी, इंग्लिश, कन्नड आणि अजून दोन.
हा माहित नाही, माहित नाही
तुला विषय माहित नाही तर अवघड आहे की रे अजून. ते शाळा चुकू नकोस बघ, तुमच्या घरात मर्दा मला शिवा देणार नाही तू.
काय होते. आता पाठ करणार की घरातून विषय, विषय पाठ करायचा घरातून.
घरातून विषय पाठ करणार अवघड आहे बा तुला.
मग
अजून विषय माहित नाही म्हणणार अवघड आहे की रे वर्धन.
विषय आता मग पाठ करायचं माहित नाही
तुला काय काय शिकवत्यात वर्गात?
सगळंच की
पाडे नाही त्यात 11च पाडा म्हणून मग
येत्यात. 11 1 11, 11 2 22, 11 3 33, 11 4 44, 11 5 55, 11 6 60, 11 7 77, 11 9 88, 11 9 99, 11 10 110.
I I I I एवढं हुशार असेल तू. तुला आता आणि उरल्याला पण वयाचं बस.
मग
किती विषय उरल्यात अजून?
कोण?
दोन दोन हे धर, बॅग धर जरा. दोन विषयाचा वया द्याय पाहिजे तुला. थांब मर्दा, वया सांगायचं तवाच तवा सांगायचं रे. हे धर. झालं बघ आता अभ्यास कर बघ काय.
हा
आणि विषय कुठला कुठला आहे ते पाठ करून ये.
हा उद्याच बघा
पाठ होत्यात ना विषय? आणि एकदा सांग कुठले कुठले विषय आहेत.
गणित.
हा
थांब सगळं आठवण करतो. सगळं सांगू काय?
सगळं सांग.
समाज, कन्नड, इंग्लिश आहे, गणित आहे, मराठी आहे आणि हे समाज विज्ञान.
हा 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 समाज विज्ञान होय.
हा
समाज आणि समाज विज्ञान एकच वाटते की रे.
मग एकच खरं दोन नाव ठेवायचं मी.
हा असू ते घे, ते बॅग घे. जेवलास का नाही?
जेवली की वांगी भात, वांगी भात.
काय खाल्लायस? वांगी भात खाल्लायस? घाल बॅगेत घाल ते. पाऊस आले मर्दा, एवढ्या पावसात बघे मस्त पण कसं खायले.
या आणि कमी आहे पाऊस, मगाशी लय पडाल.
किती उशीर चालू येऊन थांबलायस मग?
5-6 तास झालं, तास झालं 5-6.
हा तू शाळेला जायला काय वाले रे खरं?
काय आज आलो उगाच.
हा ते नाही रे, आता शाळा चालू झाली वर्धन, आता शाळेला जायचं रे. आता सुट्टी होतं म्हणून व्हिडिओ करायचा होतास रोज.
हा
आता शाळा चालू झाली की नाही मला सांग, तूच सांग.
झाले की जाणार की.
मग जाणार ना मग? आणि असं भिजत जाऊ नको सगळं. माझ्या नाव येते सगळं, ताप ते येणार की बा तुला.
भिजलो नाही, इथं आलो तेव्हा पाऊस पडाल तर मग आलो लगेच.
थांब की मर्दा, थांब. हे
आवड्या पाऊस कमी झाले, चल लवकर.
हाय रे, अजून पाऊस आहे, चल मर्दा सांगावलं ये.
काय होते आवड्या झिरमट आहे रे, चला.
झिरमाट कुठं आहे बघे, पाऊस आहे ना अजून.
अरे गप म्हण, तुला गाडी आणायचं नको आहे.
हे बघा, हे पाऊस आहे नाही आगापणा करला बघा. वर्धनला सांगा जरा कमेंट मध्ये काय तर. इकडे ये लवकर ये.
ए, चला. अरे हेल्मेट तेन घ्या, हेल्मेट तेन घ्या, ठेवून जाशील इथंच.
हा ते ठेवतो की. अरे माझं बॅग मर्दा चिनावाडा जाईल, थांब चिनवाडतो थांब.
तुला डोकं आहे त्यासलं चांगला नाही.
इकडं सोड.
जरा.
आता इकडं कुठं चाललास रे?
अरे म्हशीला जातो म्हणून सांगतो की रे, जातो म्हणून.
काय सांगणार? हा सांग, कसं सांगतोस वेगळा सांग. मारल ना?
जातो मारती की म्हणताय तर लांब ना टाटा करलोय.
हा सांग की मग कसं सांगतोस ते बघा ना पण की तुझ्याकडं.
बघितलं बघ.
हा बघितलं की. हा माराले आवा.
काय माराली जाओ कोम्यात आणि पडायचं.
होय माराले ना. होय चल लवकर चल, पाऊस बारीक आहे तोपर्यंत चल. आता करतो माझ्यावर आलास म्हणून सांगून चालत नाही बघ घरात, नाहीतर माझ्यावर नाही रे.
हा हा
आणि शाळेत काय सांगून आलायस?
पोटात दुखाले, पोटात दुखाले.
हा पोटात दुखायला म्हणा सर इथं आलायस?
मग का नको नाव सांगतो तू.
सरांचं नाव काय तुमच्या? हा हो सर बघा, पोटात दुखायला म्हणून आलाय बघा, व्हिडिओ करायला आलाय बघा माझ्यावर. सांगू का?
बाबा नको नको सांगू नको, जाणार.
हा काय नको, शाळेला जाणार का नाही? तू रोज उठून आलास रे, नुसतं रोज तुझंच व्हिडिओ आल्यात की का नुसतं व्हिडिओच करत फिरणार असेल तू?
होय होय.
हा
काय मारताचे आता शाळा सुरू होऊन 3-4 दिवस झाले, काय होते
3-4 दिवस झाला आता शाळा चालू ना, एक महिना होऊन गेला बा.
मग?
आता 3-4 दिवस म्हणालायस, 4 दिवस गेलायस तू शाळेला.
काय होते त्याला? कसलं व्ह्यू आहे भारी मारता शाळा. चल की मारुबाईकडे जाऊन या. काय गावातल्या गावात फिरायलायस
नारोबे गेले फिरायला, गेले नारोबे.
कुठे?
कुठे गेला बा तिकडं गोकाकला कुठे गेला बा फिरायला.
मग तुला जाय येत नाही?
मला पैसे नकोत माझ्याकडं.
मग ते युट्यूबवरच येते की.
हा युट्यूबवरचं कसं पैसे तुला कसं माहित रे? अहो काय केवढं हुशार आहे, युट्यूबवरचं पैसे येतात म्हणालाय.
माहिती आहे.
सांगा जरा याला, युट्यूबवर पैसे देतोय कसं येतात?
मग तर याला कमेंट मध्ये सांगा, व्हिडिओ केल्यावर हे ते युट्यूबवर पैसे.
काय येते पैसे देतोय?
हा मग तुझा युट्यूबचा अकाउंट मला दे की.
बस गाडीवर आता लय छान आहेस. देतो बस गाडीवर बस.
चल की तू पहिला बस.
तू पहिला बस की, बारकं पुढं बसायचंय.
काय पेट्रोल पडाले का काय?
होय पेट्रोल पडायला लवकर बस.
ए तू बस, तू पहिला, मी काय बारका आहे, मी पाठीमागं बसणार.
बस रे बस. काय वर्धन ऐक ना बघा, यो बस की मर्दा गाडीवर लवकर.
ए चल की पोहायला जाऊया, पोहायला जाऊया, चल की.
हा ए पवायला जायचं नाही आता. आता कुठं चाललास पवायला?
ए सगळं इथं बघ, इथं आणलं सगळं टावेल त्यान.
<laughs> टावेल आणलायस रे, काढ बघ्या बॅग काढ इकडं. तू काय काय नेलास रे शाळेला? टावेल तर कशाला शाळेला नेलायस?
होय
तुमच्या सगळ्या सरास नेऊन दाखवतो वस्तू. आणि काय आणलायस?
आणि काय नाही, चड्डी थोडस आहे हात.
टावेल आणि चड्डी आणलास होय.
हा
मग पावसात कोण पवायला गेलत? पावसात पवायला चाललायस?
मग तू गेला नव्हतास मागच्या वेळी.
अरे मी मोठा आहे रे, चालतंय. तू लहान आहेस मर्दा, तुझं तू जात जाऊ नको सांगालो की तुला.
मग म्हणताना तर तुझ्याकडे आलो की.
पवा जायच नाही आता, घरला जायचं, मला पुरं झाले.
पुढे झाले चल की माझा.
ए नाही, बस गाडीवर बस, लवकर बस.
मग कुठं तर लांब ते ना चल की बोरगावला ते आणि फिरून या.
बघ आता तुमचं सर तिने मला विचारणार की रे पोरगाच व्हिडिओ करलायस म्हणून नुसतं. मला काय तर म्हणतील की घरात काय तर म्हणतील की रे.
काय होते? नाही चल तू गांडू तुझं.
गंडवतो कुठे आता, मी जाणार झोपणार आहे बघ, मला पुरं झालं. हे धर हेल्मेट घाल, मला पुरं झाले मर्दा. सांगावले वर्धनला सांगा जरा काय तर, वर्धन लय आगाव झालाय.
अरे अगं बस.
बस गाडीवर बस, पुढे बस लवकर.
मागं बसणार आहे, मागे बसणार आहे.
हा मागं बसणार आहेस होय? बस थांब, बस लवकर बस, बस की लवकर आता तर.
बस तू पहिला पाडतील मग. कुठं नेऊन पाडतील बघ वगैरे येतं.
नाही पाडत नाही, पाडत नाही, बस. कोणीकडे गेलता सा म्हणलो?
मळ्याकडे.
काय पाऊस पडाले आणि असं कसं काय आता औषध माराय गेलता सा? पावसाचं औषध मारला सा?
होय.
माने काय निवांत?
निवांत आहे की.
पहिलाच दिवस भारी होता का आत्ताच दिवस भारी आहेत?
आताच दिवस भारी आहेत.
पहिलाच भारी नव्हतं.
<laughs>
हा फोटो काढून घावले. आंबा घेतलास की?
होय.
जाऊन दे, हळू जाऊन दे. आत्ताचे दिवस भारी आहेत म्हटलं, मला भारी वाटलं बघा. आंबा पडला, आंबा पडला. वर्धन दे जा की जा मर्दा, उठ आताच नाही आंबा दे जा.
चला घेतली तर
आजा मर्दा आताचे दिवस चांगलाच म्हणल्यात की रे.
मग आज सगळा अनुभव आहे.
काय अनुभव आहे? आता दिवस चांगले नाहीत रे, पहिला लई चांगलं होतं बा.
जा तू सारखं पहिलाच पहिलाच म्हणतो, आता घरात जाऊन तू पाणी प्यायचं.
का चहा का प्यायच नाही?
आधीचे लोक चहा पित नव्हती तर
काय पिते ती मग?
दूध आहे नाहीतर पाणी आहे.
होय करते ना बघ की राड पण बघ रे, आजा एवढं असल्याच औषध मारलं मर्दा पाप होणे.
मग
त्यांना काय जरा सांगायचं तर आता राडीत जाऊ कसा नंतर जावा म्हणून. तू काय सांगितलंच नाहीस की त्यांनाच नाही?
बाय मग ते आताचे लोक आहेत, आताचे लोक राडीतनं पळत जातात.
पळत जाते तोय.
मग
बस बस, चहा करून देतो बस तुला आता, तुला सोड नाही पाहिजे वाटतं.
मी काय पळत जाऊ काय बघा.
नको नको, राड होते सगळं. बस बस गाडीवर बस लवकर. चल.
तर भाऊ याला सांगा आताचे लोक कसली कलाकार आहेत.
आताचे लोक कलाकार आहेत माहिती आहे, खरं पहिलाच दिवस चांगला होता म्हणून सांगायला. बस
ते काय जरसं धरे हेल्मेट.
हे डोक्याला घाल की तुझ्या, तुझ्या डोक्याला घालून घ्यायचा मर्दा ते.
हा मला हेल्मेट द्या आणि तुझं नवीन हेल्मेट घे की.
धर डोक्याला घाल. देतोय घे, तुलाच देतोय घे, घाल लवकर.
अरे तर आणि कुणाला तर देशील.
नाही नाही देत नाही, देत नाही. जाऊन दे का गाडी?
जाऊ दे बाजूला या धर लवकर पळव.
हा अरे पळवालोय की रे, आणि कुठे फास्ट पळवायचं रे. सर दे आता, थांब तुला सरांच्या जाऊन सोडतो की मग.
मग
हा
लवकर ये, पळव की रे लवकर.
अरे फास्टच चालले ना रे.
अरे सर ते नाही येतात, सर येतात.
हा
पुढं जाऊया चला. पळव.
तुमचं घर लय मोठं आहे, राजवाडा का आहे.
हा.
तुमचं घर लय मोठं आहे.
घर वय?
हा.
वाडा आहे.
एवढं मोठं?
होय, चल, काय होत नाही, चल आत.
त्यात किती आहेत खोल्या?
खोल्या 13-14 खोल्या आहेत की.
बाबा बाबा.
हा.
मग तुला प्लास्टर कोणाला दिसणार नाहीस की रे? आता कुठे चालायचं?
आलो की दूध घेऊन पाकिटातलं.
पाकिटातलं कोण पितंय?
मी पितो की पाकिटातलं.
जा, काय होत नाही.
मग तुला कसलं पाहिजे मग?
म्हशीच आहे.
अय, म्हशीच्या दुधातलं चहा पिणार तू?
मग?
अवघड आहे की मग. आता संध्याकाळ, आता धार काढायचं, आता दुपार झाले बा. आता दुपार झाले खरं.
काय
बघा यो पाकिटातलं पितच नाही म्हणाला चहा एकदम.
कालचं असलं तर?
हा?
कालचं असलं तर?
कालचं दूध असं आता कसं उरेल बा? चल आज चल करूया, चल बघूया.
चल बघा.
सगळे घरातले झोपले असेल आता.
काय होते ते?
बस खुर्चीवर बस, आलो मी.
तुला करा येत नाही.
चहा तुला येते?
तुला विचाराले.
मला येत नाही बा, तुला येते काय सांग.
नाही बा.
बस खुर्चीवर बस तिथं.
हा, ये लवकर.
चहा ते लवकर ये. ठेवले चहा.
अरे, त्यात तेल तोडून घातलंस की रे? मोहरी कोण घालणार?
अरे तेल नव रे, तेल नव, ते पाणी आहे बा.
मग?
मोहरी घाल त्याला, काय फोडणी घालायस चहाला?
मग फोडणी घालून खायचं रे.
त्यात तेल तर घालशील बघ.
नाही बा.
बस इथं जरा फ्रीजमधलं दूध तेन घेतो. दूध तेन घेऊन मर्दा सगळं निवांत करतो, तुला चहा करून देतो.
ए, दुधात लिंबू टाकी.
हा?
दुधात लिंबू टाकी.
दुधात कुठं लिंबू टाकालायस? थांब.
नाही रे, ते लिंबू टाकून चहा करतात.
म्हशीचं आहे बघ दूध बा.
हाय ना रे, गंडवाला शिवे.
हाय की ते जरा आहे रे, मग ते घरातलंच नाही मग मला शिवा देत म्हणून मी पाकिटातलं आणाल तू.
मग ह्यातलं चहा कर आणि ह्यात पाकिटातलं घाल.
हे घालायचं की तसंच करूया घेऊन ये. आता हळू काय करूया, चहा करून देतो तुला, कोणाला सांगायचं नाही मग चहा केलाय म्हणून.
हा.
पाकिटातलं आणून ह्यात होते. हां, चालते की नाही?
हा, चालते की.
ये चहा पिऊ ये.
ए, मला असं प्याय येत नाही, प्लेट पाहिजे.
काय पाहिजे?
प्लेट.
घे की, तिथं आहे बघ प्लेट, घे. पे मर्दा, कसं झाले बघ जरा चहा, कसं झाले की नाही मला सांग जरा, कसं टेस्ट झाले ते.
वास तर चांगले आले.
हां.
वास तर चांगले आले म्हटलं.
वास यायला चांगलं. पिऊन बघ की कसं झाले.
तू हे काढतोस काय चहाचा गाडा?
चहाचा गाडा नको रे.
काय होते?
नको हो सोबा. आणि पहिलाच घरातली शेवा द्यायला आणि अंजार शेवा येतात. भाजून घ्यायची लोक, हळू पी.
अगं अगं, अगं, टॉपच झाली की रे.
हा.
टॉपच झाली.
खरंच?
कॉफी गत लागाली.
बघा नाही चहा घातली का कॉफी घातली बघ. <laughs>
बघ, पिऊन बघ की.
मी पण पितो की, थांब. खरं तुमच्या घरात सांग आता, काय सांगणार रे कुठे गेलतास म्हणल्यावर?
काय सांगत नाही.
अं?
5ला जातो घराकडे.
आता आज एक दिवस तुझं लास्ट बघणार आहे मी.
हा.
उद्यापासून जर असं केलास तर सांगणार मी माझ्याकडे आलाय रोज शाळा चुकवायलाय.
हा.
सरासनी तर काय माहीत आहे सोडत, सरासनी मी व्हिडिओज पाठवणार आहे तुझं. हं?
सरांचा नंबरच नाही तुझ्याकडे.
हाय की. हाय रे.
सांग नंबर, नंबर सांग बघा, नंबर सांग.
मला का सरांचा नंबर पाठ असते वे?
अरे गंडवाले रे.